हृदयस्पर्शी कथा. डॉक्टर शिरीषने ज्या इंटरव्ह्यू रूममध्ये पाय ठेवला त्याचवेळी तो थांबला. कारण इंटरव्ह्यू घेत असलेली स्त्री त्याची पहिली पत्नी मुक्ता होती. वीस वर्षांपूर्वीच त्यांचा घटस्फोट झाला होता. मुक्ताला पुन्हा समोर पाहताच तो निघून जायला लागला. तेव्हा अचानक मुक्ताच्या आवाजाने त्याचं पाऊल थांबलं. थांब, इंटरव्ह्यू देऊ नकोस, पण थोडा वेळ बसून जाऊ शकतोस ना? मुक्ताच्या या विनंतीला नकार देणं त्याला नाही जमलं आणि मनाविरुद्ध असतानाही तो तिथे बसला. मुक्ताच्या समोर बसताच शिरीष म्हणाला, तुम्ही सर्जनच्या पोस्टसाठी जाहिरात दिली होती, म्हणून मी प्रयत्न करायचं ठरवलं. मी दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये पण सेवा देतोय. मुक्ताने थोडं गंभीर होऊन विचारलं, मग तुम्ही परत का फिरलात? आमच्या हॉस्पिटलला चांगल्या सर्जनची गरज आहे आणि तुम्ही फक्त सर्जन नाही तर एक उत्तम डॉक्टर आहात. आमच्यासारख्या डॉक्टरांना तुमच्यासारख्या हुशार, अनुभवी, संपन्न माणसांची गरज आहे. कृपया विचार करा. खरं तर शिरीष सध्या पूर्णपणे बेरोजगार होता. तो दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये काम करत असल्याचं खोटं बोलला होता. त्याच्या आदर्शवादी स्वभावामुळे आणि गरिबांबद्दलच्या त्याच्या दयाळूपणामुळे तो कुठल्याही रुग्णालयात फार काळ टिकत नव्हता. तो उभा राहून म्हणाला, मी संध्याकाळी तुम्हाला सांगतो. असं म्हणून तो बाहेर निघायला लागला. मुक्ताने त्याला थांबवण्यासाठी प्रयत्न केला, चहा तरी प्या. शिरीषने थंडपणे उत्तर दिलं, सॉरी, आता मी चहा पित नाही. आणि तो तिथून निघून गेला. मुक्ताने एक खोल श्वास घेतला आणि त्या दिवशीचा इंटरव्ह्यू रद्द केला. सायंकाळी ती फक्त शिरीषच्या उत्तराची वाट पाहत होती. शिरीष आणि मुक्ताचे लग्न केवळ पाच वर्ष टिकले होते. ही गोष्ट पंचवीस वर्षांपूर्वीची होती, जेव्हा ते दोघंही एका मेडिकल कॉलेजमध्ये शिकत होते. तिथेच त्यांची पहिली भेट झाली होती. शिरीष अतिशय सुसंस्कृत आणि चांगल्या मनाचा माणूस होता. तो नेहमीच इतरांच्या मदतीसाठी पुढे असायचा. त्यामुळे मुक्ताने त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवला होता. त्याच्या व्यक्तिमत्त्वामध्ये एक वेगळेच आकर्षण होते, ज्यामुळे ती त्याच्याकडे ओढली गेली होती. मात्र वैद्यकीय अभ्यासामुळे त्यांना एकत्र वेळ घालवण्यासाठी फारशी संधी मिळाली नाही. एकमेकांना व्यवस्थित जाणून न घेताच त्यांनी लग्न केलं. लग्नाच्या काही महिन्यांत सर्व काही सुरळीत चाललं होतं. पण नंतर हळूहळू मतभेद वाढू लागले, कारण दोघांचे स्वभाव एकमेकांच्या अगदी विरुद्ध होते. शिरीष स्वार्थाशिवाय सर्वांचं भलं करणारा, तर मुक्ता अत्यंत स्वार्थी. शिरीषला रस्त्यातल्या गरिबांवर दया यायची. तो त्यांना मदत करायचा. भिक्षुकांना घरात घेऊन त्यांना खायला प्यायला द्यायचा. तर गल्लीतले कुत्रेसुद्धा त्याचे मित्र होते. त्यांच्यासाठीही तो खायला आणायचा.
शिरीषच्या या उदार स्वभावामुळे त्याच्या आजूबाजूचे त्याच्या प्रेमात होते. परंतु मुक्ताला त्याचा हा स्वभाव बोचत होता. तिचं मन स्वार्थाच्या चौकटीत बंदिस्त होतं आणि शिरीषचं हृदय साऱ्या जगासाठी उघडं होतं. त्याचा हा आदर्शवाद त्यांच्या संसाराच्या दारात मतभेदांचे कडेलोट उभे करू लागला होता. मुक्ताला शिरीषच्या सगळ्याच गोष्टींवरून खूपच त्रास होत असे, कारण त्याचा स्वभाव आणि जगण्याचा दृष्टिकोन एकदम वेगळा होता. पाच वर्ष एकत्र राहूनही दोघांमध्ये जुळवाजुळव झालीच नाही आणि शेवटी त्यांचा घटस्फोट झाला. जेव्हा हे घडलं तेव्हा त्यांचा मुलगा आर्यन फक्त तीन वर्षांचा होता. तो मुक्ताबरोबरच राहिला. आता आर्यन मोठा झाला होता. एम बी बी एस पूर्ण करून तो आता पी जी करत होता. मुक्ताने घटस्फोटानंतर डॉक्टर अनिरुद्धशी लग्न केले होते. अनिरुद्धचं स्वतःचं क्लिनिक होतं, जे आता मोठं हॉस्पिटल बनलं होतं. मुक्ता आणि त्याच्या वयात बरंच अंतर होतं, पण तरीही त्यांचं सहजीवन व्यवस्थित चालू होतं. मात्र दोन वर्षांपूर्वीच अनिरुद्धचं हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. त्यांचं एकत्र कोणतंही मूल नव्हतं. आज मुक्ता एका हॉस्पिटलची मालकीण होती. पैसा तर भरपूर होता, पण तिच्या आयुष्यात समाधानाची आणि शांततेची उणीव होती. तिला अजूनही शिरीषची आठवण यायची, कारण शिरीष हा एक चांगला आणि मनाने मोठा माणूस होता. त्याने मुक्ताला खूप मान दिला होता आणि ती त्याचं प्रेम कधीही विसरू शकली नाही. शिरीषसारख्या माणसाला गमावून हा तिचा आयुष्यातील सर्वात मोठा पश्चाताप बनला होता. आता ती त्याच्याजवळ परत यायचं स्वप्न पाहत होती. तिला हे माहिती नव्हतं की शिरीषने पुन्हा लग्न केलं होतं की नाही, पण आता तिला फक्त त्याची साथ हवी होती. तिने ठरवलं होतं की त्याने गरिबांवर फुकट उपचार केले तरी तिला त्याचा त्रास होणार नाही. ती फक्त त्याला पुन्हा आपल्या आयुष्यात पाहू इच्छित होती. संध्याकाळ झाली, पण शिरीषचा काही फोन येत नव्हता. म्हणून मुक्ताचं मन अस्वस्थ झालं. शेवटी तिने शिरीषला नवीन नंबरवर फोन लावला. शिरीषने फोन उचलला. ती थोडीशी थांबली, मग बोलली, तुम्ही अजून उत्तर दिलं नाही. मी तुमच्या फोनची वाट पाहत होते. शिरीषने शांतपणे उत्तर दिलं, सॉरी, मी तुमच्या हॉस्पिटलमध्ये काम करू शकत नाही. मुक्ताने तात्काळ बोलली, कृपया नकार देऊ नका. सगळं तुमच्या मनाप्रमाणे असेल. तुम्हाला ज्यांच्या गरिबीमुळे दुःख होईल त्यांच्याकडून पैसे घेतले नाही तरी चालेल. फक्त हो म्हणा. गिरीशने पुन्हा सांगितलं, विचार करा, माझ्यामुळे तुम्हाला खूप नुकसान होईल. मुक्ता त्याला आश्वस्त करत म्हणाली, माझ्या मनात जवळजवळ स्पष्ट आहे. तुम्ही सकाळी जॉईन करत आहात ना? प्लीज होकार द्या. शिरीषने अखेर शांतपणे उत्तर दिलं, हो, मी येईन. हे ऐकताच मुक्ताने एक दीर्घ श्वास घेतला. तिने स्वतःशीच विचार केला, नियती खरंच किती विचित्र खेळ खेळते. कधी कधी तिला शिरीषचा स्वभाव नकोसा वाटायचा. आज तो स्वभाव तिला सर्वात प्रिय वाटायला लागला होता.
दुसऱ्या दिवशी सकाळी मुक्ताने शिरीषला आवडणाऱ्या रंगाची साडी नेसली आणि ती लवकरच हॉस्पिटलमध्ये पोहोचली. शिरीषही वेळेत पोहोचला होता आणि आपलं काम त्याने सुरू केलं होतं. पण त्याने मुक्ताकडे फारसं लक्ष दिलं नाही. हळूहळू वेळ निघून जात होती. एके दिवशी मुक्ता शिरीषला रात्रीच्या जेवणासाठी घरी घेऊन आली. शिरीष घरी पोहोचताच त्याला एक आश्चर्य वाटलं. मुक्ताची गाडी दरवाजात येताच त्या परिसरात असलेली कुत्री आणि दहा बारा गायी एकत्र आल्या होत्या. मुक्ताने गाडीत असलेली बिस्किटं त्यांना खायला घातली. नोकराने गायीसाठी ठेवलेला चारा आणला आणि मुक्ता स्वतः सर्वांना आपल्या हाताने खाऊ घालत होती. शिरीष आश्चर्याने मुक्ताकडे पाहत होता. पन्नास वर्षाची मुक्ता आता त्याला त्या क्षणी अत्यंत निरागस वाटत होती. जणू ती त्या कुत्र्यांची आणि गायींची आईच होती. शिरीषला हे सर्व पाहून एक भावनिक स्पर्श झाला. कुत्री आणि गायी मुक्ताच्या जवळ येत होती आणि तिला प्रेमाने चाटत होत्या. ती त्यांच्यावरून प्रेमाने हात फिरवत होती, जसं शिरीष कधीकाळी करत असे. घरात प्रवेश करताच शिरीष विचारल्याशिवाय राहू शकला नाही, हे परिवर्तन कधी झालं तुमच्यात? तुम्ही कधीपासून इतक्या पशुप्रेमी झालात? मुक्ताने हसून उत्तर दिलं, हा बदल तुमच्या मुलामुळेच झाला आहे. पाच वर्षापूर्वी त्याने मला सांगितलं की मी खूप कठोर हृदयाची आहे. त्याने मला विचारलं होतं, देवाने तुला आई कसं बनवलं? त्याचा पूर्णपणे स्वभाव तुमच्यासारखाच आहे. आज तो घरी आला आहे. तुम्ही त्याला पाहणार नाही का? शिरीषला आतुरता लागली होती त्याला पाहण्यासाठी. माझ्या डोळ्यांनी खूप वाट पाहिली होती. तो कुठे आहे? मग शिरीषने पाहिलं की एक पंचवीस वर्षाचा तरुण त्याच्याकडे येत होता. तो तरुण शिरीषची छायाच वाटत होता, जणू शिरीषचं प्रतिबिंब असावं. त्याने शिरीषच्या पाया पडताच शिरीषने त्याला उचलून आपल्या गळ्याशी लावलं. ते क्षण पाहून मुक्ताच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. मुक्ता प्रेमाने हसून म्हणाली, तुम्ही एकमेकांना आधीच ओळखता का? शिरीष हसत म्हणाला, गेल्या काही वर्षात तो अनेक वेळा माझ्या संपर्कात आला आहे. पण त्यांनी कधीच हॉस्पिटलच्या विषयी सांगितलं नाही. खरं तर त्यांनीच मला सर्जनच्या जाहिरातीसाठी पाठवलं होतं. मग त्याने आपल्या मुलाच्या कपाळावरून एक हलकासा मुका दिला आणि विचारलं, तू मला कधीच हे सांगितलं नाहीस का? मुलगा हसून म्हणाला, आई, तू तर या नात्याला आधीच तोडलं होतंस ना? मग परक्यांबद्दल सांगून काय फायदा? मग सर्वांनी एकत्र बसून गप्पा मारल्या आणि एकत्र जेवणाचा आनंद घेतला. जेव्हा जेवण झाल्यानंतर शिरीष निघून जात होता तेव्हा मुक्ता त्याला थांबवत म्हणाली, एक गोष्ट विचारू का?
शिरीषने थोडं हसून उत्तर दिलं, काय विचारायचं आहे? मुक्ताने हलक्या आवाजात विचारलं, तुम्ही पुन्हा लग्न का केलं नाही? शिरीष हसत म्हणाला, माझ्यात काय विशेष आहे? कोण माझ्याशी लग्न करणार? कितीतरी शहरांमध्ये राहिलो आहे. लोक खूप मित्र बनवतात, पण जीवनसाथी नाही. मी तर पूर्णपणे रिकामा आहे. अजूनही एकही रुपया साठवलेला नाही. मुक्ता याचे उत्तर ऐकून म्हणाली, पण तुम्ही खूप पुण्य केलं आहे. तुमच्यासारखा माणूस होणं कठीण आहे. तुमच्यापासून वेगळं झाल्यानंतर माझ्या मनाच्या एका कोपऱ्यात एक जागा कायमच रिकामी राहिली आहे. मी ही आता तुमच्यासारखंच होण्याचा प्रयत्न करत आहे, पण ती जागा कधीच भरत नाही. हे ऐकून शिरीष दोन मिनिटं शांतच राहिला. नंतर तो म्हणाला, आता मला जायला हवं. मुक्ताने त्याला थांबवत विचारलं, थांबा, तुम्हाला एक गोष्ट विचारायची आहे. शिरीषने पुन्हा विचारलं, काय? मुक्ता म्हणाली, आपण पूर्वीसारखं एकत्र राहू शकत नाही का? शिरीषचा स्वर थोडा गंभीर झाला. तो म्हणाला, नाही. आता माझं मन आपल्याला एकत्र राहण्याची परवानगी देत नाही. मुक्ताने विनंती करत सांगितलं, मी माझं सर्व विकून दान करीन. काहीही घेऊन येणार नाही. पण कृपया मला तुमचा सहवास हवा आहे. शिरीष शांतपणे म्हणाला, दान करण्यापेक्षा प्रत्येकावर मोफत उपचार करणे अधिक योग्य ठरेल, कारण यापेक्षा मोठी सेवा या जगात नाही. मुक्ताने त्वरित उत्तर दिलं, तुम्ही जे म्हणाल ते. ते करायला मी तयार आहे, पण मला तुमचा सहवास हवा आहे. शिरीष मात्र ठाम होता. तो म्हणाला, नाही. आता मी एकटा आहे. हे संपूर्ण पृथ्वीच माझं घर आहे. मी स्वतःचा आहे आणि उद्यापासून मी तुमच्या हॉस्पिटलमध्ये येऊ शकणार नाही. तुम्ही दुसऱ्याला ठेवा. आता शिरीषला जाणवलं होतं की मुक्ता हे सर्व त्याच्या सहवासासाठी करत आहे आणि एकदा नातं तुटलं की ते पुन्हा जोडणं कठीण असतं. कधी कधी संबंध जबरदस्तीने जोडले जातात, पण त्यात नेहमी एक वळण येतं. शिरीषने काहीही ऐकलं नाही आणि तिथून निघून गेला. त्याच्या मनात आता कोणत्याही अडचणीशिवाय सर्वांची मदत करण्याचा निर्धार होता. मुक्ता भरल्या डोळ्यांनी शिरीषला दूर जाताना पाहत राहिली. तो तिच्या नजरेतून अदृश्य झाला. तेव्हा तिचा मुलगा तिच्याजवळ येऊन तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला, आता चल आई, बाबा निघून गेले आहेत. बऱ्याच वेळा जीवनात काही लोकांना आपण गमावल्यानंतर पुन्हा मिळवणं कठीण असतं. अनेकदा आपल्याला जेव्हा काही लोक किंवा काही गोष्टी जवळ असतात तेव्हा त्यांची खरी किंमत कळत नाही, पण ते एकदा दूर गेली की त्यांची किंमत आपल्याला जाणवते. म्हणूनच जे काही तुमच्याजवळ आहे त्यासाठी दिवसातून किमान एकदा तरी देवाला आभार मानायला विसरू नका, कारण तुमच्याकडे अशी काही गोष्ट असू शकते जी इतर कोणाकडे नसेल आणि त्यांना ती मिळवण्यासाठी तीव्र इच्छा असेल. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.